येत्या सोमवारपासून अर्थात बावीस जुलैपासून संसदेच्या पावसाळी अधिवेशनाला सुरुवात होतीये. यावेळी अर्थमंत्री निर्मला सीतारामन अर्थसंकल्प मांडणार आहेत. पण जर केंद्राने अर्थसंकल्प मांडलाच नाही तर काय होईल, हे आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. तसंच मुख्यमंत्र्यांच्या जाहिरातीत बेपत्ता असलेल्या व्यक्तीचा फोटो लावण्यात आलाय. तर पुण्यातील बाणेर पाषाण रोडवर एका इन्फ्लुएन्सर महिलेला बेदम मारहाण करण्यात आली. तसंच आर रेटेड सिनेमांपैकी जोकर हा सर्वाधिक पैसे कमावणारा सिनेमा ठरलाय. त्याचबरोबर मोहम्मद शमीने नुकत्याच एका मुलाखतीत आपल्या मनातील खंत व्यक्त केली आहे. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज एकवीस जुलै, वार रविवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे केंद्रीय अर्थसंकल्पाबाबतची. देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन तेवीस जुलैला संसदेत अर्थसंकल्प सादर करणार आहेत. नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली तिसऱ्यांदा स्थापन झालेल्या सरकारचा हा पहिलाच अर्थसंकल्प असणार आहे. या अर्थसंकल्पाकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलं असून सर्वसामान्यांना या अर्थसंकल्पाकडून खास अपेक्षा असणार आहेत. परंतु जर केंद्र सरकारने अर्थसंकल्प सादरच केला नाही किंवा तो लोकसभेत मंजूर झाला नाही तर काय होऊ शकतं, हे आपण आज जाणून घेणार आहोत. देशाचा अर्थसंकल्प हे एक प्रकारचं महत्त्वाचं वार्षिक आर्थिक विवरण आहे. यामध्ये देशाचा खर्च आणि उत्पन्न हे एकूण तीन विभागात दर्शवलं जातं. यामध्ये एकत्रित निधी, आकस्मिक निधी आणि सार्वजनिक खाते यांचा प्रामुख्याने समावेश असतो. जर सरकारने संसदेत अर्थसंकल्प सादर केला नाही तर संचित निधीतून पैसे काढण्याची परवानगी दिली जाणार नाही. संविधानाच्या अनुच्छेद दोनशे सहासष्ट मध्ये एकत्रित निधीची तरतूद करण्यात आली आहे. या तरतुदीनुसार सरकारला मिळणारा सर्व महसूल, सरकारनं घेतलेली सर्व कर्जे आणि या कर्जाच्या वसुलीतून मिळालेली रक्कम एकत्रित निधीत रूपांतरित केली जाते. सरकारचा एकूण खर्च हा या एकत्रित निधीतूनच केला जातो. त्यासाठी संसदेची मंजुरी मिळणं गरजेचं असतं. महत्त्वाची बाब म्हणजे संसदेच्या मंजुरीशिवाय या निधीतून कोणतीही रक्कम काढता येत नाही. संविधानाच्या अनुच्छेद दोनशे सदुसष्ट मध्ये आकस्मिक निधीची एक तरतूद आहे. त्यानुसार हा निधी राष्ट्रपतींच्या अखत्यारीत राहतो. जर कोणतीही आपत्कालीन परिस्थिती आली तर त्यावेळी सरकारला आधी संसदेच्या मंजुरीनंतरच राष्ट्रपतींची मंजुरी घेऊन हा निधी वापरता येतो. केंद्र सरकारने संसदेत मांडलेला अर्थसंकल्प मंजूर झाला नाही किंवा त्यांनी अर्थसंकल्प मांडलाच नाही तर केंद्र सरकार अडचणीत येतं. केवळ हा अर्थसंकल्प सादर करणं महत्त्वाचं नाही, तर त्यासोबतच त्याला मंजुरी मिळणं देखील आवश्यक असतं.
केंद्रीय अर्थमंत्र्यांनी लोकसभेत मांडलेला अर्थसंकल्प जर बहुमताने मंजूर झाला नाही तर केंद्रातील सत्ताधारी पक्ष अल्पमतात आल्याचं समजलं जातं. म्हणजेच सरकार चालवण्यासाठी पुरेशी सदस्य संख्या नाही असं समजलं जातं. तांत्रिकदृष्ट्या याचा अर्थ सरकारने लोकसभेतील विश्वासदर्शक ठराव गमावला असा होतो. जर असं झालं तर संपूर्ण सरकारला राजीनामा द्यावा लागतो. म्हणजेच जर लोकसभेत वार्षिक अर्थसंकल्प मंजूर होणार नसेल तर पंतप्रधानांना आपल्या मंत्रिमंडळाचा राजीनामा द्यावा लागतो. पण आजपर्यंत भारतीय लोकशाहीच्या इतिहासात असं कधीच घडलेलं नाही. आजपर्यंत एकाही सरकारने अल्पमतात अर्थसंकल्प मांडलेला नाही. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे महाराष्ट्र सरकारच्या बेजबाबदारपणाची. एकनाथ शिंदे यांच्या महायुती सरकारने पावसाळी अधिवेशनात ज्येष्ठांना धार्मिक स्थळांचं दर्शन या योजनेची घोषणा केली होती. आता या योजनेची जाहिरातबाजी देखील सरकारकडून मोठ्या प्रमाणात सुरू आहे. पण यामध्ये सरकारने एक घोळ घातलाय. या योजनेच्या जाहिरात फलकावर लावण्यात आलेल्या व्यक्तीचा फोटो हा गेल्या तीन वर्षांपासून बेपत्ता असलेल्या एका ज्येष्ठ व्यक्तीचा फोटो आहे. सरकारी जाहिरातीवरील हा फोटो पाहून संबंधित व्यक्तीच्या कुटुंबियांना धक्काच बसला. खरं तर सरकारचा हा प्रकार बेजबाबदारपणाचा आहे. पुणे जिल्ह्यातील शिरूरच्या वरुड इथले रहिवासी असलेले ज्ञानेश्वर विष्णू तांबे हे मागील तीन वर्षापासून बेपत्ता आहेत. त्यांच्या कुटुंबाने त्यांचा शोध घेतला, परंतु त्यांचा शोध लागला नाही. अखेरीस तीन वर्षानंतर मुख्यमंत्र्यांच्या जाहिरात फलकावरच त्यांचा फोटो दिसल्याने तांबे कुटुंबियांना आश्चर्याचा धक्काच बसला. यानंतर आता ज्येष्ठांना धार्मिक स्थळांच्या दर्शनाचं जाऊ द्या, आम्हाला आमच्या वडिलांचं दर्शन घडवा अशी मागणी बेपत्ता असलेल्या ज्ञानेश्वर तांबेंच्या मुलाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडे केली आहे. या प्रकरणावर बोलताना भरत तांबे म्हणाले,
गेले दोन अडीच वर्षापासून माझे वडील श्री ज्ञानेश्वर विष्णू तांबे हे घरातून बेपत्ता असून त्यांचा आम्ही सर्व ठिकाणी पै पाहुण्यांकडे शोध घेतला असता आसपासच्या परिसरामध्ये त्यांना आम्ही सर्व शोधत होतो, परंतु कुठेही ते आम्हाला भेटून आले नाही. दरम्यानच्या काळात पंढरपूरच्या आषाढी वारीमध्ये मुख्यमंत्री साहेबांनी जी आता घडवणार ज्येष्ठांना मोफत यात्रा ही जो नवीन जाहिरात मुख्यमंत्री साहेबांनी प्रसारित केली, त्याच्यामध्ये माऊलींच्या कृपेने मला माझ्या वडिलांचा फोटो त्या जाहिरातीमध्ये दिसून आला आणि आम्हाला आश्चर्याचा धक्का बसला. शासनाने ही जी काही योजना ज्येष्ठ लोकांसाठी आणलेली आहे त्याच्यामध्ये मलाही शासनाकडनं ही अपेक्षा आहे की गेली दोन अडीच वर्ष ज्या वडिलांचा मी शोध घेत आहे त्या वडिलांचा शोध घेऊन मुख्यमंत्री साहेबांनी संबंधित मंत्री महोदयांनी त्यांचा शोध घेऊन मलाही माझ्या वडिलांचं दर्शन द्यावे ही शासनाला माझी हात जोडून विनंती.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे पुण्यात महिलेला झालेल्या बेदम मारहाणीची. पुण्यातील बाणेर पाषाण रोडवर एका डिजिटल कंटेंट क्रिएटर महिलेला बेदम मारहाण करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. एका अज्ञात व्यक्तीने या महिलेचा दोन किलोमीटरपर्यंत पाठलाग करून तिला मारहाण करण्यात आली. यामध्ये तिच्या नाकातून मोठ्या प्रमाणावर रक्तस्राव होत असल्याचं एका व्हिडिओतून समोर आलंय. आपल्यावर ओढवलेल्या या बिकट प्रसंगाची माहिती तिने या व्हिडिओतून दिली. जेरिलन डिसिल्वा असं या महिलेचं नाव आहे. इंस्टाग्रामवर या महिलेचे सत्तर हजाराहून अधिक फॉलोअर्स आहेत. बाणेर पाषाण लिंक रोडवरून ही महिला दोन लहान मुलांना घेऊन बाईकवर चाललेली असताना ही घटना घडली. एका कार चालकाने तिला ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न केला. यावेळी जेरिन यांना तिची दुचाकी बाजूला घेण्यास सांगितलं. त्यानंतर आरोपी ड्रायव्हरने आपली कार थांबवली आणि खाली उतरून त्याने जेरिन यांच्या चेहऱ्यावर जोरदार ठोसा लगावला. यामुळे तिचं नाक क्षणात रक्तबंबाळ झालं. जेरिन सोबत असलेल्या दोन लहान मुलांसमोर या अज्ञात कार चालकाने तिला मारहाण केली, तसेच तिचे केसही ओढले. या घटनेनंतर जेरिन यांनी सोशल मीडियावर तात्काळ व्हिडिओ पोस्ट केला. यामध्ये त्यांनी आपल्याबाबत घडलेल्या थरारक घटनेची माहिती दिली. पॉडकास्टची चौथी बातमी आहे इलॉन मस्कने पंतप्रधान मोदींचं अभिनंदन केल्याची. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे ट्विटरवर दहा कोटी फॉलोअर्स झाल्याने ट्विटरचा अर्थात एक्सचा मालक आणि टेस्ला कंपनीचे सीईओ इलॉन मस्क यांनी मोदींचं अभिनंदन केलंय. जगात सर्वात जास्त फॉलो केले जाणारे नेते बनल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं अभिनंदन, असं ट्विट मस्क यांनी केलं. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे नीट परीक्षा पेपर फुटी प्रकरणी पाटण्याच्या एम्समधील एमबीबीएसच्या चार विद्यार्थ्यांना सीबीआयने अटक केली आहे. या संदर्भात एम्सने प्रशासकीय समितीची तातडीची बैठक बोलावली. गुजरातच्या गोधरा केंद्रावर नीटचा पेपर दुसऱ्याने सोडवून दिल्याचा प्रकार उघडकीस आला होता. या केंद्रावरील एकशे एक्क्याऐंशी विद्यार्थ्यांनी नीट परीक्षा उत्तीर्ण केल्याचं या निकालातून स्पष्ट झालं. पॉडकास्टची सहावी बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. टॉड फिलिप्स दिग्दर्शित जोकर हा हॉलिवूडपट आत्तापर्यंतचा सर्वाधिक कमाई करणारा आर रेटेड चित्रपट ठरलाय. जगभरातील बॉक्स ऑफिसवर अब्जो डॉलर्सची कमाई करणारा हा एकमेव आर रेटेड चित्रपट आहे. The Dark Knight, The Dark Knight Rises आणि एक्वामन नंतर बॉक्स ऑफिसवर अब्जावधी डॉलर्सची कमाई करणारा जोकर हा चौथा डीसी चित्रपट ठरलाय. हॉलिवूडमध्ये आर रेटेड चित्रपट म्हणजे भारतातील ए सर्टिफिकेट असलेला चित्रपट. हा चित्रपट सतरा वर्षाखालील व्यक्तींना पाहण्यावर बंदी आहे.
पॉडकास्टची सातवी बातमी आहे भारताचा जलदगती गोलंदाज मोहम्मद शमी दुखापतीतून सावरून पुन्हा क्रिकेटमध्ये पुनरागमनासाठी सज्ज झाला आहे. पण सध्या तो चर्चेत आलाय तो त्याने दिलेल्या एका मुलाखतीमुळे. या मुलाखतीत त्याने दोन हजार तेवीस वर्ल्ड कप बाबतही भाष्य केलंय. त्यानं नेमकी कसली खदखद व्यक्त केली आहे ऐकूयात प्रणालीकडून.
मोहम्मद शमी खरं तर वन डे वर्ल्ड कपमध्ये सर्वाधिक विकेट्स घेणारा भारताचा गोलंदाज आहे. त्यानं दोन हजार तेवीस वर्ल्ड कपमध्ये तर तीनदा फाईव्ह विकेट्स हॉलही घेतले होते. मात्र तो दोन हजार एकोणीस आणि दोन हजार तेवीस वर्ल्ड कपवेळी भारताचा पहिल्या पसंतीचा वेगवान गोलंदाज नव्हता आणि याबद्दलच त्यानं खंत व्यक्त केली आहे. त्याला दोन हजार एकोणीस वर्ल्ड कपच्या पहिल्या चारही सामन्यात खेळवण्यात आलं नव्हतं आणि दोन हजार तेवीस वर्ल्ड कपमध्येही तेच चित्र दिसलेलं. हार्दिक पांड्या इंज्युअर्ड झाला आणि त्यानंतर शमीला खेळण्याची संधी मिळाली. त्यानं मिळालेल्या संधीचं सोनंही केलं. पण आता शमीनं म्हटलंय की या टीम मॅनेजमेंटच्या निर्णयानं मला कन्फ्यूज केलेलं. त्यानं म्हटलं की प्रत्येक संघाला चांगली कामगिरी करू शकतील अशा खेळाडूंची गरज असते आणि मी तीन सामन्यात तेरा विकेट्स घेतल्या होत्या. तुम्ही माझ्याकडनं आणखीन अपेक्षा काय करता? माझ्याकडे ना प्रश्न आहेत ना उत्तर. मी तेव्हा स्वतःला सिद्ध करू शकतो जेव्हा तुम्ही मला संधी द्याल. मी संधी मिळाल्यानंतर दोन हजार एकोणीस वर्ल्ड कपमध्ये चौदा विकेट्स घेतल्या, दोन हजार तेवीस वर्ल्ड कपमध्ये चोवीस विकेट्स घेतल्या. आता एकूणच शमीनं यातून अप्रत्यक्षरित्या संघ व्यवस्थापनेवर नाराजी व्यक्त केली असल्याचं म्हटलं जातं. आता अनेकांना असाही प्रश्न पडला असेल की दोन हजार चोवीसचा जो टी ट्वेंटी वर्ल्ड कप भारतीय संघानं जिंकला त्यावेळी शमी या संघाचा भाग का नव्हता? तर त्याचं कारण असं की त्याच्या पायावर सर्जरी करण्यात आली होती आणि त्यामुळे तो खेळू शकणार नव्हता आणि त्याचमुळे तो टीम इंडियाचा भागही नव्हता.
हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Amit Ujagare.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका, या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.